असली जरी शास्त्रीजींची मूर्ती लहान, कीर्ती महान करुनी वाढवली भारताची शान, वाढवली भारताची शान. दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार साली वाराणसी येथे एका गरीब कुटुंबात लालबहादूर शास्त्री यांचा जन्म झाला. ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य सैनिक तसेच भारताचे दुसरे पंतप्रधान देखील होते. लालबहादूर शास्त्री यांचे वडील मुशी शारदा प्रसाद श्रीवास्तव एका प्राथमिक शाळेत शिक्षक होते. त्यांच्या आईचे नाव रामदुलारी होते. शास्त्री यांच्या जन्माच्या अठरा महिन्यानंतरच त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यामुळे त्यांच्या आई त्यांना घेऊन आपल्या माहेरी आल्या. लालबहादूर शास्त्री यांनी हरिश्चंद्र हायस्कूल आणि काशी विद्यापीठातून आपले शिक्षण पूर्ण केले. येथूनच त्यांनी संस्कृत भाषेत ग्रॅज्युएशन पूर्ण केले. भारताच्या स्वातंत्र्ययुद्धात लालबहादूर शास्त्री यांनी म मरो नाही मारोची घोषणा दिली. त्यांच्या या घोषणेमुळे संपूर्ण देशात स्वातंत्र्याची ज्वाला तीव्र झाली. शास्त्री यांनी महात्मा गांधींच्या सर्व आंदोलनात सक्रिय पद्धतीने पुढाकार घेतला. एकोणीसशे एकवीसमध्ये असहयोग आंदोलन, एकोणीसशे तीसमधील दांडी यात्रा व एकोणीसशे बेचाळीसमधील भारत छोडो आंदोलनात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. भारत छोडो आंदोलनात इतर नेत्यांसोबत लालबहादूर शास्त्री यांनाही इंग्रजांनी अटक केली. भारताच्या स्वातंत्र्यानंतर लालबहादूर शास्त्री यांना उत्तर प्रदेशच्या संसदचे सचिव बनवण्यात आले. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये त्यांनी त्यांना पोलीस आणि वाहतूक परिवहन मंत्रीही बनवण्यात आले. त्यांनी पहिल्यांदा बसमध्ये महिला कंडक्टरची नियुक्ती केली होती. एकोणीसशे चौसष्टमध्ये पिढ पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मृत्यूनंतर त्यांना भारताचे पंतप्रधान म्हणून निवडण्यात आले. त्यांनी दूध उत्पादनात वाढ करण्यासाठी श्वेतक्रांतीला प्रोत्साहन दिले. दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्टला रशिया आणि अमेरिकाच्या दबावाखाली लालबहादूर शास्त्री भारत पाकिस्तान शांती करारावर स्वाक्षरी करण्यास तयार झाले. पाकिस्तानचे राष्ट्रपती अयूब खान आणि भारताचे पंत्र पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची भेट रशियातील ताशकंद येथे झाली. असे म्हटले जाते की त्यांच्यावर दबाव टाकून हस्ताक्षर करण्यास सांगितले गेले. अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्टमध्ये कराराच्या रात्री अतिशय रहस्यपूर्ण पद्धतीने त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळी सांगण्यात आले की त्यांची मृत्यू त्यांचा मृत्यू हा हृदयविकाराने झाला, परंतु त्यांचे शवविच्छेदन करण्यात आले नाही. लालबहादूर शास्त्री यांनी निस्वार्थपणे देशाची सेवा केली. चला आज आपण सर्व मिळून लालबहादूर शास्त्री या महान आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करूया. आज आवश्यकता आहे की आपल्या देशातील सर्व नेत्यांनी लालबहादूर शास्त्री यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कार्य करायला हवे. असे केल्यास देशाला प्रगतीपथावर पुढे जाण्यास कोणीही रोखू शकत नाही. आणि आपण सर्वांनी माझे भाषण शांत चित्ताने ऐकले त्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.